आज विधानसभेत भाजप आमदार विक्रमसिंग पाचपुते यांनी राज्यातील बनावट पनीर विक्री विरोधात जोरदार आवाज उठवला. त्यांनी विधानभवनात बनावट पनीर दाखवून या समस्येची गंभीरता मांडली. पाचपुते यांच्या मते राज्यातील 70% पनीर हे आर्टिफिशियल आहे, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. पाचपुते यांच्या आक्रमक भूमिकेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ दखल घेतली. पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले आहे. तसेच बनावट पनीर विक्री रोखण्यासाठी कठोर कारवाई करण्याचे आश्वासनही दिले आहे.
हे जे उत्तर आलेलं आहे हे खूप डामाडोल उत्तर आहे. माझी अध्यक्ष महोदय, सभागृहाला आपणाला विनंती आहे, माझ्या हातामध्ये हे जे दोन पांढरे तुकडे आहेत याच्यामध्ये एक चीज ॲनालॉग आहे आणि एक नॅचरल पनीर आहे. मी अध्यक्षांची परवानगी घेऊन आता आणलेला आहे. माझी विनंती आहे की आपण मामांना पाठवा, मी हे आपल्यापर्यंत पोच करतो. मामा, कृपया हे अध्यक्षांकडे आणि मंत्री महोदयांकडे आपण द्या. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये आर्टिफिशियल पनीर हे मोठ्या प्रमाणावरती त्याची विक्री चालू आहे आणि हे आर्टिफिशियल पनीर कायद्याचा गैरउपयोग करून चालू आहे. केंद्र सरकारचा चीज ॲनालॉग बनवण्याविषयी एक कायदा आहे आणि हे चीज ॲनालॉग बनवण्यासाठी फक्त दुधाची पावडर आणि व्हेजिटेबल फॅट्स टाकून आणि इमल्सिफायर्स टाकून हे पनीर बनवलं जातं. माझी सभागृहाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपण जनजागृती करणं गरजेचं आहे. जवळजवळ आपण जे रोज पनीर खातो त्यातलं 70% पनीर हे आर्टिफिशियल पनीर आहे, ते दुधापासून बनलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि मला जे उत्तर प्राप्त झालेलं आहे या उत्तरामध्ये मला सांगण्यात आलेलं आहे की नियम 2011 मधील प्रकरण 2.1 दूध उत्पादने व ॲनालॉग्स मधील नियम 2.1.1 5ब नुसार खालील नमुन्यां तरतुदीनुसार उल्लेख करणे आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगितलं, in respect of each constitute not derive from milk that takes place of milk consist of product content आणि डॅश डॅश असं त्या उत्पादकावरती टाकायचं आहे. पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, हे जे ॲनालॉग चीज की आर्टिफिशियल विकलं पनीर जे विकलं जातं हे सुट्ट विकलं जातं, त्यामुळे याच्यावरती जे ग्राहक घेतात हे कशा पद्धतीने ठरवणार आहेत अध्यक्ष महोदय? आणि यात मंत्र्यांनी उत्तर देत असताना आणखीन एक गोष्ट अशी नमूद केलेली आहे की ॲनालॉग पनीर किंवा चीज हे आम्ही ॲनालॉग पनीर किंवा आर्टिफिशियल पनीर हे फेक पनीर या नावाचं विक्री केली जात असल्याबाबत अन्न व औषध प्रशासनाकडे निदर्शनास आलेले नाहीये. दुर्दैव असं येणारच नाही का अध्यक्ष महोदय, कारण हे पनीर खरं पनीर म्हणून विकलं जातं. म्हणजे याला कोणीही म्हणत नाही की आमचं आर्टिफिशियल पनीर आहे. हे ॲनालॉग चीज पनीरच्या नावाखाली विकलं जातं आणि याच्यामध्ये असं सांगितण्यात आलेलं आहे की आम्ही नमुने तपासतो. म्हणजे एप्रिल 2024 पासून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत साधारण 261 नमुने हे विश्लेषणासाठी अध्यक्ष महोदय घेतले गेले होते. त्यापैकी 115 नमुन्यांचा अहवाल प्राप्त आहेत. तसेच साधारण 19 नमुने हे विश्लेषणासाठी घेतले असताना ते ॲनालॉग चीजचे सापडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, दुर्दैव असं आहे की 6-6 महिने, 1-1 वर्ष हे अहवाल येत नाही. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुमच्याकडे नेमक्या लॅब्स किती आहेत आणि या लॅब ज्या आहेत याच्यामध्ये फूड टेस्टिंगसाठी अशी स्पेसिफिक कोणती लॅब आहे का? आज आपण आपल्या लहान मुलांना तो जे पोटामध्ये आपण अन्न म्हणून घालतोय, अध्यक्ष महोदय, हे खऱ्या अर्थाने अन्न नसून विष आहे. आपण त्यांना तेलाचे गोळे खायला घालतोय अध्यक्ष महोदय पनीरच्या नावाखाली. ही बाब खूप गांभीर्याची आहे. मी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की मला थोडंसं प्रायोरिटी आहे, कारण हा विषय खूप गंभीर आहे आणि हा जनतेच्या हिताचा आहे. याच्याकडे अध्यक्ष महोदय लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस कारवाई होतात, माझा प्रश्न या सभागृहामध्ये पडला होता. माझा प्रश्न, मी तारांकित प्रश्न अतारांकित प्रश्न 2338 असा माझा 10 तारखेला लागला होता.
प्रश्न सांगा, प्रश्न.
हा प्रश्न लागताच अध्यक्ष महोदय 2 ठिकाणी त्या ठिकाणी धाडी पडल्या आणि मला जी काही माहिती मिळाली त्यानुसार सांगतात की धाडीमध्ये आम्हाला 6,25,000चं पनीर हे जप्त झालंय. पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, जे काही मीडियामध्ये येतंय 15 लाखहून जास्त किमतीचं पनीर फक्त एकट्या पुण्यामध्ये आणि त्या ठिकाणी चंद्रपूरमध्ये सापडले गेलंय. माझी अध्यक्ष महोदय, मी बजेट पाहिलं, बजेटमध्ये अवघ्या 57 कोटीची त्या ठिकाणी फूड अँड ड्रग्ससाठी तरतूद केलेली आहे. माझी मंत्री महोदयांना एक सरळ प्रश्न आहे की आपल्याकडे मोबाईल लॅब्स आपण जे काही आणणार होता त्याचं काय झालं? आणि कायद्यामध्ये अशी कोणतीच तरतूद नाहीये. समजा एखादा उत्पादक सापडले गेला तर त्याला मिसब्रँडिंग म्हणून त्याला त्याच्यावरती कारवाई होते आणि तो सहजपणे निघून जातो. असे अनेक प्रकरणं या राज्यामध्ये आहेत की ज्या ठिकाणी पनीरमध्ये भेसळ आहे, दुधामध्ये भेसळ आहे. म्हणजे सोलापूरचं एक प्रकरण माझ्या वाचण्यात आलं होतं की 5 वेळेस भेसळ करणाऱ्या व्यक्तीला पकडलं, 5वी वेळेस तो सुटून गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, ही बाब खूप गंभीराची आहे. आपल्याला याच्यामध्ये कायद्याची काही महत्वाची तरतूद आपण करणार आहात का? म्हणजे माझं तर मत आहे अटेम्प्ट टू मर्डर, कारण एखाद्या व्यक्तीला आपण मारतोय, एखाद्या व्यक्तीचं भवितव्य खराब करतोय, पिढीचं भवितव्य खराब.
अहो, प्रश्न विचारा, तुम्हीच चाललं प्रश्न उत्तर दिलं.
अध्यक्ष महोदय, प्रश्न.